जननिजनकमाया लेकरू काय जाणे, पय न लगत मोखे हाणता वत्स नेणे। जळधरकणाशा लागली चातकासी, हिमकरवलोकी पक्षिया भूमिवासी। श्री समर्थांच्या करुणाष्टकांचं चिंतन आपलं सुरू आहे. अंतःकरणातल्या कारुण्यतेचा इतका मोठा प्रभाव असतो, इतकी त्याची मोठी ताकद असते. कारण प्रत्येक विषयामध्ये आपण जर बघितलं तर ती ताकद परिपूर्णतेने भरलेली असते. खरं तर कोणताही विषय असू द्या, कारण ही विषय ही सुद्धा एक ताकद आहे. तसं कारुण्य ही एक ताकद आहे, हास्यरस ही एक ताकद आहे. जशा वेगवेगळ्या विषयांच्या माध्यमातून ताकद, सामर्थ्य हे त्याच्या त्याच्यामध्ये भरलेलं असतं, तसं ही करुण रसातून निर्माण झालेली, कारुण्यतेतून एकदम परिपूर्णतेनं भिजलेली, भक्तिरसानं ओथंबलेली अशा प्रकारची ही समर्थांची करुणाष्टकं आणि हा समर्थांचा अंतःकरणातला विचार आपण ज्याला म्हणू आपण. कारण ही फक्त करुणा भाकली जातीये, फक्त कारुण्यतेनं मग करुणाष्टकं म्हटली जात आहेत, एवढा पुरता हा विषय मर्यादित घेऊ नये, तर त्याच्या पाठीमागची भूमिका आपण लक्षात घेऊ. अशी करुण रसाने भरलेली अनेक स्तोत्र आहेत, स्तवन आहेत, वेगवेगळ्या संतांनी ती केलेली आहेत. करुणा त्रिपदी केवढं मोठं कारुण्य आहे त्याच्यामध्ये. शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवी आता. किती करुण रस आहे त्याच्यामध्ये, याच्यामध्ये पण कारुण्य आहे. पण या कारुण्यतेतून आपल्याला जो करुण रस निर्माण करायचा आहे आणि तो कशासाठी करायचा आहे, तर भगवत कृपेसाठी, भगवंताच्या आशीर्वादासाठी, त्यांच्या दर्शनासाठी, त्यांचं सामर्थ्य प्राप्त होण्यासाठी, या सगळ्यासाठीचा आपण ध्येय लक्षात ठेवा, उद्देश लक्षात ठेवा. करुणा त्रिपदी म्हणत असताना भगवान दत्तात्रय आपल्यासमोर असे उभे राहिले पाहिजेत, आपल्यासमोर ते दिसले पाहिजे. आपली करुणतेने भरलेली ती करुणा त्रिपदी ही त्यांना ऐकवत असताना आमच्यामध्ये तो कारुण्यभाव निर्माण झाला पाहिजे. कारुण्यभाव निर्माण होण्यापाठीमागची काय योजना असते, काय भावना असावी?
हे बघा, करुण रस व्यवहारामध्ये पण निर्माण होतो, याचक वृत्तीतूनही करुण रस निर्माण होतो, काहीतरी मागण्याच्या प्रवृत्तीतूनही करुण रस निर्माण होतो. अत्यंत लालची अशा प्रकारचा लालसी स्वभाव ज्याचा असतो आणि अत्यंत जो कृतज्ञ असतो, अत्यंत त्या लालची स्वभावामुळे आणि स्वार्थी स्वभावामुळे तो किती करुणतेने याचना करतो पण पाहत असतो जगामध्ये. मग हे सगळे प्रकार आहेत करुणतेचे. हे मुद्दाम का सांगितले की ही करुणतेची वेगवेगळी अंग आहेत, वेगवेगळे विषय आहेत. भिकारी सुद्धा भीक जेव्हा मागतो ना तेव्हा त्याच्या पोटासाठी तो भीक मागतो, ते त्याची कारुण्यतेने भरलेली मुद्रा बघा आपण. मग ही करुणतेची मुद्रा वेगवेगळ्या अनुषंगानं आपल्याला पाहायला मिळते. एवढा माझा सांगण्याचा उद्देश होता. पण इथे करुणतेनं भरलेला आता एखादा याचक आहे, तो याचना मागतो आहे, करुणतेने हे करतोय, त्याचा फक्त एकमेव एकच उद्देश आहे आणि त्याचा एकच हेतू आहे की समोरच्या व्यक्तीनं मला काहीतरी दिलं पाहिजे, असाच भाव असणार की नाही. मग ही करुणतेने, आता त्याला खरं करुण शब्द वापरावा का, का लालूच शब्द? जेव्हा आपल्या मनामध्ये ती लालूच निर्माण होते, आशा अपेक्षा एकदम अशी दाटून येते, उफाळून येते आपल्या मनातली, स्वार्थी भाव दाटून येतो, स्वतःपुरतं एक वेगळं वलय निर्माण तो करत असतो. म्हणजे माझा सांगण्याचा उद्देश असा की या सगळ्यातून निर्माण होणारी जी करुणा आहे ती करुणा फक्त व्यवहारातल्या बाबींची आहे का परमार्थातल्या बाबींची आहे? माझ्या स्वतःच्या व्यक्तिगत स्वार्थासाठी आहे की परमात्म्याच्या प्राप्तीसाठी आहे? माझ्या स्वतःच्या अनुषंगानं मला जे हवं आहे त्याच्यासाठी हवी आहे का मला फक्त परमार्थाच्या आणि परमेश्वराच्या जवळ मला जायचंय, सद्गुरूंच्या चरणापाशी जायचंय म्हणून माझी ही करुणा आहे? हा उद्देश मी आपल्याला मुद्दाम सांगितला की समर्थ इथे असं म्हणतात, जननी जनक माया लेकरू काय जाणे. खरं आहे, ही जननी जनक माया म्हणजे फक्त जगातलं आई वडील जर सोडले तर सगळी माया ही तुच्छ आहे, व्यर्थ आहे, अत्यंत व्यर्थ आहे, की जिच्यावरती आपण अवलंबून राहतो आहोत आणि ज्याच्यावरती आपल्या मनामध्ये आपण आशा अपेक्षा बाळगलेल्या आहेत, हे प्रत्येकाला अनुभवाला येतं. इथे समर्थांनी तो विषय सांगितलाय म्हणून मी त्या अनुषंगाने इथे बोलतो आहे की जननी जनक माया म्हणजे जननी म्हणजे आई आणि जनक म्हणजे पिता. या आई वडिलांच्या मायेचं आणि त्या पित्याच्या आणि आईच्या प्रेमाचं सत्य हे कटू असतं, ते पटायला अवघड असतं, ते दिसायला आपल्याला वेगळं दिसतं. मला कित्येक लोक असेही म्हणणारे आहेत की नाही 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 बुवा, तसं नाही आहे, ते जगातलं आमचं फार वेगळं काम आहे. आता ते वेगळं काय असतं ते त्यांची त्यांना माहिती असतं.
कितीही जरी वेगळं काम असलं तरी जननी जनक माया इथे जेव्हा समर्थ हे जननी आणि जनकाचं म्हणजे माता पित्यांचं समर्थ जेव्हा उदाहरण देतात तेव्हा त्याच्यावरती आपल्याला विश्वास ठेवणं गरजेचं आहे, त्याच्यावरती श्रद्धा ठेवणं गरजेचं आहे, त्याच्यावरती प्रेम ठेवणं गरजेचं आहे, त्याच्यावरती आपली श्रद्धा असलीच पाहिजे कुठल्याही परिस्थितीत. मग त्या आई वडिलांचं प्रेम कळत नाही म्हणून ते नाही आहे का? खरं वाटत नाही म्हणून ते खरं नाही आहे का? असं वाटतं की हे खरं नाही आहे, हे काहीतरी फसवं आहे, माझ्यावरती प्रेम नाही आहे, ते दुसऱ्यावरती भावावरती प्रेम आहे, मुलीवरती जास्त प्रेम करतात आई वडील, असंही लोक म्हणणारे आहेत. असेलही तसं कदाचित, मला कल्पना नाही. पण असं जरी असलं तरी सुद्धा एक वेळ एक क्षण असा येतो की आई वडिलांना त्यांची सगळी मुलं ही सारखी असतात आणि त्यांचं प्रेम मुलांना कळत नाही, मुलांच्या लक्षात येत नाही. आणि मुलांच्या लक्षात ते येत नसल्यामुळे हा सगळा व्यवहारातला, प्रपंचातला आणि संसारातला जो खेळखंडोबा, गोंधळ, या सगळ्या ज्या स्वार्थांनी भरलेल्या बाबी आहेत हे त्याच्यातून निर्माण होतात. आपला विषय चाललेला आहे जननी जनक माया लेकरू काय जाणे. या लेकराला हे कळत नाही आणि म्हणून समर्थ म्हणाले पयन लगत मुखे हाणता वत्स नेणे. आता गाईचं वासरू जेव्हा त्या गाईला धार काढायच्या वेळेला जाऊन चिकटतं ना, तेव्हा त्याला फक्त दूध पाहिजे असतं, त्याला कदाचित थोडं आईचं प्रेम कळतंच असं नाही, म्हणून ते डुस्या मारतं. त्या आम्ही बघतो ना आमच्या गाईच्या गोठ्यामध्ये, आमच्या देशी गाईंचा गोठा आहे मोठा, त्या गोठ्यामध्ये जाऊन ते वासरू त्याला डुस्या मारत असतं. आईला वाटतं अरे मी प्रेमानं इतक्या कारुण्यतेनं नजरेने याच्याकडे पाहते, हा आपला माझ्या तिथे डोक्यानं मारतोय. असं जरी करत असला तरी आईलाही त्याच्याबद्दल प्रेम असतं. आई कदाचित त्याला एखादी लाट झडकते, पण ती झडकते याचा अर्थ असा की लेकरानं सुद्धा आईकडे त्या प्रेमानं पाहावं, त्या श्रद्धेनं पाहावं, आईच्या मायेशी लेकरांनी मिळतं जुळतं घ्यावं आणि त्याच्याशी आपण कुठेतरी आपलं प्रेम जोडता येतंय का पाहावं, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. गाईने जरी लाथ जरी झाडली समर्थ म्हणतात तरी सुद्धा त्याच वासरासाठी पान्हा सोडणारी ती गायच असते. तसं लेकरासाठी माया प्रेम निर्माण करणारी त्याची माताच असते, याची आईच असते. आईशिवाय हे प्रेम आणि माया मिळू शकत नाही. आणि म्हणून समर्थ म्हणतात त्या गाईच्या वासराचं उदाहरण दिलं, पान्हा त्यालाच सोडते, त्याचंच पोट त्या दुधावरती भरतं, अमृत प्राशनासारखं दूध त्या गाई त्या वासराला देत असते आणि आपल्यालाही देत असते. म्हणून पुढे समर्थ असं म्हणतात जळ धरकडा आशा लागली चातकाशी. त्या पाण्यामध्ये जसा चातक पक्षी असतो ना, तो पावसाची वाट पाहत असतो, पाण्याच्या थेंबाची वाट पाहत असतो, तशी मी रामा तुझी वाट पाहतो आहे. आणि हिमक रावलोकी पक्षी या भूमिवासी, अशा प्रकारानं पक्षी, चातक पक्षी जसा चकोर पक्षी जसा त्या चंद्राच्या कोरीची वाट पाहत असतो, चंद्राची वाट पाहत असतो, चातक पक्षी जसा पावसाच्या पाण्याच्या थेंबाची वाट पाहत असतो. त्याचा घसा कोरडा झालेला असतो, पण त्या भूतलावरचं आणि भूमीवरचं खराब झालेलं घाण पाणी तो पित नाही. चातक पक्षी वरीच्या वरी चंचू पसरून थेंबुटा धरी, जीवन सकळही अव्हेरी भूमंडळीचे, हे समर्थ आत्मारामामध्ये सांगतात. तसा चातक पक्षी हा आकाशाकडे डोळे लावून जसा बसलेला असतो, कधी पावसाचा थेंब पडेल आणि कधी मला ते पाणी प्यायला मिळेल, अमृत प्राशन अशा प्रकारचं. तशी मला रामा तुझ्या भेटीची ओढ लागलेली आहे, तसं प्रेम माझ्या मनामध्ये निर्माण झालेलं आहे. म्हणून या उदाहरणाने अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा करुणाष्टकातला विचार आणि चिंतन आज आपण इथे पाहिलेला आहे.